Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत आता जरांगेंनी देखील दुजोरा दिलाय. फडणवीसांच्या निकटवर्तीयांनीच त्यांची तक्रार केल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
फडणवीसांच्या जवळची मंडळी आपल्या संपर्कात आहे अशी माहिती येऊन त्यांचं काय?
लय मोठे तर तुमची माहिती का? मी सांगतो कसा करतो मला लय मोठे आहेत. फक्त मी आकडा सांगा नाही, कारण ते लय मोठे आहेत आणि तुम्ही गेल्यावर येते ते मीडियावाले गेले की लय चाबरे आहेत. ते आधी बघत आहेत मीडिया आहे का नाही का, आणि मीडिया गेला की चिटकलेच मला, रातभर झोपून देत नाही ते मला, लय येते ते.
मग त्यांचं काय करणार?
त्यांना ते लय कटाळा आलाय हो त्यांना, कारण ते सांगते, मी मागे एकदा सांगितलं होतं, जाऊ दे आज बी सांगतो, ते म्हणते लय खुनशी आहेत ते, एकाला पुढं आणताय म्हणे, एकाला संपित आहे, मला गेल्या वेळेस आणलं म्हणे, यंदा मागं टाकलं आणि दुसराच आणला पुढं, हे असं करताय म्हणे, ते आमच्या आमच्यातच जुटून देत आहे म्हणे.
फडणवीसांची तक्रार तुमच्याकडे करतात.
अरे लय तक्रारी बेकार आहेत. मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीचं कपाकप सांगणार आहे. हा,
अनेक गौप्यस्फोट आहेत तुमच्याकडून फडणवीसांचे.
तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्यांचेच लोक सांगतात ना, हे काय करतो काय नाही, ओबीसीला बी कसं हाताखाली धरतो, ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो, ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो, आणि मग समाजाचं आंदोलन कसं भर करतो. म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय, असे ज्या कैकाडी समाजाचा एक, राजपूत समाजाचा आहे, आता वडर समाजाचा सुद्धा आरक्षणाचा त्यांचाही प्रश्न आहे. मग हे असं ते ऑटोमॅटिक ते जे बसतो ना त्याला नादी लावतो आणि ते म्हणे आमचा समाज संपून टाकतो. लिंगायत समाजाचे मोठमोठे नेते येऊन तेच सांगतायत की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्यांनी. मराठ्यांबद्दलही त्यांना तसंच करायचं, जसं एका क्रांती मोर्चे 3 क्रांती मोर्चे केले त्यांनी, असं त्यांना हे आंदोलन करायचं. पण आपण लय नमुनेबाजी हो, आपण फुटत नसतो, त्याच्या पैशाचीही गरज नाही मला, त्याच्या पदाचीही गरज नाही. तूच घेऊन येऊन टपोरीवर तिकडं पद घे, घेऊन येऊन नाही तिकडे दिवे घेऊन ये. इथं समाज काय म्हणतोय, समाजाचा आक्रोश काय, हे माझ्या समोरचं ध्येय आणि ते मी कडीला नेतो. आणि म्हणून ते येऊन सांगतात तुमच्यासारखं पाहिजे राव, हे काहीतरी वेगळा डाव टाकतात, नाही तर मग जेलला टाकेन म्हणतो तेव्हा. ते एक लय सांगतात बघा, जास्त मला तेल आहे घराने, जेलला टाकेन म्हणतोय, म्हणतो उची एखादी बिल्डिंग बांधली तरी म्हणतोय जेलला टाकेन, म्हणजे इतकं दहशत आहे. मग ते लोक पळून जाते त्याच्याकडे. ते एक पंढरपूरचं तसंच नेलं दौसून, ते ते चांगलं चाललं होतं, त्याचा कारखाना का काय घातला होता त्यांनी, त्याला म्हणले तो हा मग ती पिढाच लावली, ईडी का पिढी काही तरी ती पिढाच लावली म्हणे. ते म्हणलं दुसऱ्या दिवशी सकाळीच मी गेलो बाबा भाजपा तापत नको म्हणलं.
अभिजित पाटील.
असे लई आहेत, शेकडेने.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.